उलतान काय बघती? तुझा इट्या कुठं गेलाय?
येईल की आता.
कवा कशाला गेलाय, कुठं गेलाय?
अगं नीट बोलावा, वळण नीट लावावा जिभेला.
तुझ्या इट्याला लय वळण नाही, पिऊन पडला असेल कुठं तरी बोंबलत आता रस्त्यानं.
हे काय हे असलं वळण? मोठ्या माणसांशी कसं बोलावं कळलं ना बाई?
ए. काय?
हा.
हम्म?
मोठ्या माणसांशी कसं बोलावं कळलं ना तुला?
काय मामा काय म्हणते का?
इठ्या वय ग.
आ?
हा?
तुला असं शिकवलंय का? दात पाडीन, दात काढले आव.
आला बाया तुझा इट्या.
हिला वळणच नाही लावलं.
ती वळण लावायला तुला कळलं नाही का?
तू आलास की पिऊन.
मग मग मी कवा चांगला असतो?
म्हणून ती म्हणती तसं. मग तू कवा तरी चांगला ये, म्हणजे ती कवा तरी चांगला म्हणन तुला.
ए, तुला चांगला बोला येत नाही का तिला?
हा.
तुम्ही रोज दारू पिऊन येताय, मग तुझ्या बायकोला मी असंच म्हणणार, आला इट्या दारू पिऊन.
हा, हे वळण.
तू नीट बोल नाही तर एक तुला सांगतो, आयुष्यपद एका बुकीचं टिंगुळ आणि मग.
अरे तुझ्यामुळे बोलती, तू पिऊ नको.
मग पियाला मला कोणी शिकवलंय?
कोणी शिकवलं?
तुझ्याच बायकोनं शिकवलं या.
आहे का बघ.
हो का गे? हे उलथान दिसलं का? बायकोचं नाव घेतीस वय?
मग तुझ्या इट्याला एवढं कोण प्याला शिकवलं?
हा.
पार डांबराव पडस्तवर.
त्याला की मी म्हणले का आड्यावर जाऊन बस.
तो का आता तशी अंगाव कशाला येते खेकशा मांजरावानी ग?
हा.
लांब राहा लांब.
ए, झाला का स्वयंपाक झाला?
ते हो झालाय की.
ए थांबवायच बरा आलास लगेच इथं डुलत.
हा, तुला तर आकारच नाही बाबा.
अगं असू दे.
तुला नाही ते नाही, तुझ्या भाच्यांना बी आकार नाही.
तुझ्या बायकोला लय देखना आकार दिलाय बाबा, लय चांगलाय रे माझा राजा बघ.
तेच तर म्हणलं.
जा, मला भूक लागली.
अरे तुझ्या बहिणींना बी आकार नाही, तुझ्या भाच्यांना बी आकार नाही, आणि तुला तर नाहीच नाही.
ए, असू दे, तू माप काढ नको माझी, मला जेवाय दे आधी.
हा. हा. माप तू माप काढाय जोगच करतो न.
तो मला टेन्शन आहे, तू येड्यावानी करू नको मला.
हा? तुला काय टेन्शन आहे?
बघ बघ, आणि म्हणती त्या म्हणू नको, मग ह्याला काय म्हणायचं?
हा.
पितय खुशाल तिथं जाऊन.
अगं पण तुझ्या जिभेला बी वळण नाही.
ए, तुम्ही दाताला काढ नका, तुम्ही मग जेवाय द्या आधी मला.
त्यो कसा अंगावच येत या. ए नाही जेवाय, जिकडं गेला होता ही करा तिकडं जा जेवाय.
अग दीक्षे, मला जेवायचं, भूक लागली.
अहो ही कराय गेलं तिकडं जा जेवाय, तिथं नाही जेवाय.
बघ तुझ्या भाच्या, तुला जेवाय बी घालत नाही कोण.
तू तरी जेवायची की अगं.
आम्ही कसं घालल? तुझ्या बायकोला कळना बाई तुला ताट वाढून द्याला.
अरे तुला याच्यासाठी पैसे लागतात वय?
बघ बर.
हा.
असू दे, केव्हा बरं, असू दे, असू दे, तू जेवाय दे मग.
जातो गेला का तिकडच बसतो. हा. हा.
गहू आणलं का मामा?
उभं राहायला येतं का तुला?
गहू मामा गहू आणलं
आ?
हा.
का?
काय?
उभं येतं राहायला?
खायचा कसा?
मी वय मी एका इथं बसून खातो असं.
हा. हा?
चारील तुझी बायको.
तुझ्या कोणी बसलं होतं इथं?
दे पाठीशी दे.
हा?
गहू आणलं का गहू?
ए गप तू जाऊन मग.
भाकरीला चपात्या नाही त्या.
अगं प्यायलाच पैसा पुराणा तर तुझं गहू कुठं?
मग तू देतीस कशाला?
अगं मग आता तो नवरा आहे, तू भाची आहे, तुला बोलायला येणार आहे.
तू माग नको.
देती कशाला?
अगं तुमच्या नादानच बिघडला तो.
आम्ही काय केलो?
ए अगं दे की.
हे.
नाही परत आई, तुझ्या काय मेंदू झालाय वय परिणाम.
असं.
हम्म?
परातीत खातो काय पण काय करतो.
बघ वळण तुझ्या नादानं तुला किंमतच नाही कसली याची तू.
असू दे काय म्हणा ते म्हणा, मी मग झोपेन मग जाऊन.
तुझा बाबा नाही तर मला तरी जाऊ दे.
तो मला उपाशी झोपवणार आहे का?
तुला अजिबात काडीची किंमत नाही.
बर नसू दे नसली तर.
तुझ्या नादानं मला बी नाही.
बर मी
ही असली तुझी भाच्यान भाची.
रोज उठसूट येत आहे पिऊन ती ताडी का कामाचे आहे?
ते उंडगं तर रोज उठलं सुटलं का एक फोन करत आणि ही असली तुझ्या नादानं तुला तर उभं बी राहाय येईना.
बघ मामा, नीट सांग तुझ्या बायकोला सांगते हा.
सकाळ सांगतो मग सकाळ, आता काय बोलत नाही.
हा.
हम्म?
बघ मग लय बोलतीया बघ मग.
असू दे मी सकाळ सांगतो.
तू कमीच बोलती.
त्यो त्यो कशा अंगावर येते त्यो.
ए तुमचं भांडण बंद करा नाही तर मग या का.
नाही नाही, ही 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 ह तुला उभं राहा येतं का बघ.
मला कसं उभा राहा येत नाही. येऊ इकडे बघ, येऊ आहे का?
हम्म.
त्यो गुडगा निघाला.
एक
अय्यो गुडगा निघाला.
गी ह्या असला माझ्या गळ्यात बांधला वय.
कुठं चालला या? बघ बघ आता आम्ही कुठं बांधला तुम्हाला पडला पसंत.
तुझी चाली होती टुनुक टुनुक उड्या मारत.
तुम्ही केली पसंत मग झालं.
हम्म.
ए तुझं नशीब किती मोठं, माझ्यासारखा असा देखना नवरा मिळाला.
माझ्या मामासारखा मामा भेटलाय तुला.
बघ आता हा देखना दिवाण भीतीला लावा. कशाला ह्यो?
तुम्ही बसा भांडण, मी जाऊन झोपतो.
जा बाबा जा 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 जा.
आणि तुम्हीच करा आणि तुम्हीच खा.
हा. अरे तुला खायच येत नाही तर काय तुला चालतो?
नाही मला जेवायचं नाही तुमच्या.
तू उगाच तुला राहीना.
हा, नाही येत, नाही येत मला.
हा? करायचं काय नी बाई तुझ्या मामाला.
मी नाही तुझाच नवरा नी नाही तर बाया पाड नी डावलो अजून.
तुझा कोण नाही वे?
अजून एक बारचा.
नी गेला कुठं पडला का काय बघ.
मग काय नी. बघ बघ जा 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 बघ जा लवकर.
तुझा तुझा तुझाच आधी आहे.
मी नाही तुझाच नवरा आहे.
तुझी आई आली होती आधी माझ्याकडं.
कशाला?
हा? चल लय ग म्हणले देखना दिवा आहे.
माझ्या आई कशाला आली? होय. तू आज बिगडीवला आणली हाव.
बघ आता हा देखना दिवा. तो दिवा पार हिजला.
अगं तू आज बिगडीवला आणली हाव ना.
बिगडीवला नाही तो आधीच बिघडला.
सारखी म्हणती पैसा दे मला ह्या गोष्टीला तुला नोटा पाहिजे त्या मग तो लागला प्याला.
हो. पैसे मागितलं पेत का कोणी?
मग काय तर टेन्शन न काय करल?
हो हो हो.
मग काय करल त्यो आता कशी जवळ ठेवती.
चांगला देखना दिवा गळ्यात बांधला असं फसवा फसवी धंदे बंद कर तुझ्या आईला म्हणा.
बघ आता. ए तशी अंगावर येऊ नको बाया, लांब राहा, अंगावर येऊ नको तशी मांजरी वाणी.
हा तुझ्या आईला सांग.
काय सांगू? ए माझी आई काय मध्ये नाही.
हे असले फसवी फसवीचे धंदे बंद कर म्हणून.
आम्ही कशात फसवलंय?
हा आणली चव्हाणा धावाचा ती बांधला, लय हुशार, लय आमक, लय गाड्या, लय तमक. हा?
होय.
इथं आली तर काही सुद्धा नाही.
तवाच फोनवर बोलायचं नव्हतं होय.
हा?
कसलाय बघायचं नव्हतं होय.
मला काय माहित, तुझ्या आई आलती की टुनुक टुनुक उड्या मारत.
माझ्या आई कशाला आलती?
हा? आलती की पुढारपण करायला.
बघ आता कसं बोलती.
मग तिला कशाला तू धाडली होती?
मी नव्हती धाडली.
मग ती
आता मला काय माहित आमचा मामा लगीन झाले वास एवढा दारू पिऊन येईल डुलतच पार.
अगं मला काय माहिती तुझा मामा आधीच पेतो म्हणून. तू सांगायचं ना तुझ्या आईनं.
अहो माझा मामा आधी नव्हता पियत.
हं.
तुम्ही आल्यापासूनच प्यायला लागला टेन्शन.
हो.
असा नागिन डान्स करत येतो तिकडून रोज.
त्याला काय प्यायलाच नाही ना, टेन्शन त्याला लय येतं.
काय माहित तुम्ही देता का नाही आता गेला.